काल मराठी पिक्चर बघितला, गोष्ट छोटी डोंगरा एवढी. त्यात एक सीन आहे ज्यात निळू फुले त्या कृषी मंत्र्याला विचारतात, म्हणतात की बा साहेब, आमचं जिनं मंजूर करा. हा साहेब आहे कोण? झाटभर साहेब. हा या साहेबाला साहेब करणारी जनता, हा जनतेले काय जगणं मान्य करणार आहे? हा स्वतः भिकारी जर हा याची अवकात 5 वर्षाची आहे, फक्त 5 वर्ष. पण हे जनता एवढी मूर्ख आहे ना, जनता येले बाप बनवून ठेवायला जनतेना. तुम्ही जोपर्यंत सुधरत नाही ना तोपर्यंत येलेच साहेब म्हणणं आहे. पब्लिक सर्वंट आहे तो, पब्लिक सर्वंट, लोकप्रतिनिधी, त्याची लायकी दाखवा ना त्याले. हा काय तर साहेब आमचं जिनं मंजूर करा, कशाले? अबे शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, मग हा दुसऱ्या पुढे हात का फैलवते? कर्ज माफ पाहिजे, कर्ज माफ पाहिजे, का कर्ज माफ पाहिजे? व्यवस्थित भाव मागा ना त्याले, व्यवस्थित पाणी, व्यवस्थित लाईट. साला रात्री लाईट देतात, हा हिवाळ्यामध्ये रात्री लाईट देतात आणि स्वतः एसी मध्ये झोपतात आणि येले सांगतात हे की साहेब आमचं जिनं मंजूर करा. चल.
बसा. का हो, काय गुन्हा केलता माझ्या पोरानं? लय तर लय 10-15 हजार रुपयाचं कर्ज असेल.
नाही झालं ते खूपच वाईट झालं. मी उद्याच तुम्हाला 1 लाख रुपयाची मदत मिळण्याची
आता मदत? अहो, मरायचे 1 लाख रुपये देता, जगण्यासाठी शेतकऱ्याला 10-15 हजार देत चला.
अंधारल घरदार शिवार अना.
ह्या देशाचं सरकार बी अजब गजब आहे. मेल्यावर लाख 2 लाख रुपये देतील आत्महत्या केल्यावर, ते शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यावर. जिवंतपणी हे 10-20 हजार रुपयाचं कर्ज माफ नाही करू शकत. अरे मागून मागून काय मागते हो शेतकरी? हा शेतकऱ्याले पण याले कारणीभूत बी शेतकरीच आहे, कारण की शेतकरी जो फक्त पिकून चालत नाही, पिकून गरजेचं आहे पण पिकून चालत नाही. आता डोळे उघडा, आपण लय हमाली करत आलो. काय तुम्हाला कोण्या भाषेत सांगा हेच समजत नाही, कारण की जोपर्यंत तुम्ही जागृत होणार नाही ना तोपर्यंत ह्या देशात बदल होणार नाही. काय कदलोक रे कदलोक, ह्या ही 5-5 वर्ष येतात ना. हा आपण गेले साहेब, भाऊसाहेब, अण्णासाहेब, आबासाहेब, आप्पासाहेब, काय कुठून कुठून माननीय पाननीय आदरणीय बंद करा. हे लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे बघा. काय विदेशातून काहीतरी शिकणार रे. तो बराक ओबामा हॉटेलमध्ये काम करते, हॉटेलमध्ये. आपला आटी सरपंच झाला तर साहेब तिघारमध्ये राहते. काय तुमच्या मेंदूचं पाणी व्हायलाय. पार्थ जागो पार्थ.